सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव त्याच्या बेडरूममध्ये फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात आता राघवच्या बेडरूममध्ये दरवाजात कृष्णा येते आणि कृष्णा ही धापा टाकत तिथे आलेली असते. तेव्हा लगेचच दरवाजात येताच आता सिंधू म्हणते की राघव. तेव्हा सिंधूला बघून आता राघव म्हणतो की कृष्णा, अगं तू एवढी धावत पळत का आलीस आणि तुला एवढा दम का लागला ये, असे म्हणत आता राघव कृष्णाला कॉटवर बसवतो आणि त्यानंतर आता राघव कृष्णाला पाणी प्यायला देतो. आणि त्यानंतर सिंधू ही खूप खुश झालेली असते. आनंदाच्या भरात सिंधूला काही बोलता येत नसते. तेव्हा राघव म्हणतो, काय झालं कृष्णा? तेव्हा आता उठून उभं राहत राघव समोर कृष्णा म्हणते की मला काहीतरी तुम्हाला सांगायचंय. तेव्हा आता कृष्णा म्हणते की राघव, मला तुम्हाला असं सांगायचं आहे की मी कृष्णा नाही आहे, मी तुमची सिंधूच आहे. ते ऐकून आता राघव हा सिंधूकडे बघू लागतो आणि ते ऐकताच राघवला खूप आनंद होऊन राघव म्हणतो की I quit you Sindhu. म्हणतो की मला विश्वास होता की तूच माझी सिंधू आहे म्हणून, आणि इतक्या दिवस तू कृष्णा बनण्याचं नाटक करत होती सिंधू, हेही मला माहीत होतं, असे राघव सिंधूला बोलतो. राघव आता सिंधूचे आभार मानतो आणि म्हणतो की मला ही गोष्ट सांगितल्याबद्दल आणि ॲक्सेप्ट केल्याबद्दल खरंच खूप thanks Sindhu. Raghav म्हणतो की आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. तर सिंधू म्हणते की याहूनही खूप मोठी आनंदाची बातमी आहे माझ्याकडे. हसतच राघव म्हणतो की काय? तेव्हा आता सिंधू म्हणते की ती बातमी जर तुम्ही ऐकली ना तर तुम्हाला एवढा आनंद होईल की सांगायलाच नको. राघव म्हणतो की सिंधू, मी कुठलीही सिच्युएशन फेस करायला तयार आहे, सांग कुठली आनंदाची बातमी आहे. तेव्हा राघवकडे बघत सिंधू म्हणते की राघव, आणि सिंधू म्हणते की राघव, आपला अंकुर जिवंत आहे. ते सिंधूचे बोलणे ऐकताच राघव आता एकटक नजरेने सिंधूकडे बघू लागतो आणि राघव म्हणतो की अंकुर मीन सिंधू, आपलं बाळ जिवंत आहे. तर सिंधू म्हणते हो राघव. सिंधू म्हणते हो, आपलं बाळ जिवंत आहे. तर राघव म्हणतो कुठे आहे आपलं बाळ आता? तेव्हा आता सिंधू म्हणते मी आता त्याचा पत्ता नाही लागू शकले, पण आपली सावी कुठे हे मला आत्ता कळलंय. तेव्हा आता राघव राग येऊन म्हणतो कुठे आहे आपली सावी? तर सिंधू म्हणते की मी तुम्हाला सुरुवातीपासून सगळं सांगते. आणि आता सिंधू राघवला पहिल्यापासून सगळं काही सांगू लागते. जेव्हा आता मधू ही सिंधू समोर आलेली असते तेव्हा आता सिंधू म्हणते की मी आता नाही तुमचं सत्य घरच्यांसमोर उघडं केलं तर नाव सिंधू लावणार नाही. तेव्हा आता मधूने सावीला कसे किडनॅप केले आणि जेव्हा आपण सावीला सोडवण्यासाठी गेलो तेव्हा आता मधूने आपल्याला सांगितले होते की तुझी सावी माझ्या ताब्यात आहे, जेव्हा तू माझे सत्य घरच्यांना सांगशील त्यावेळेस तुझी सावी तुझ्यापासून खूप लांब गेलेली असेल, अशी आपल्याला कशी मधूने धमकी दिली हे आता सिंधू राघवला सांगते. ते ऐकून आता आपण कसे मधूच्या कानाखाली मारले आणि सावीला आणायला जाऊ लागलो तेव्हा आता मधूने आपल्याला ढकलून कसे खोल दरीत आपण पडलो हे सगळं हकीकत आता सिंधू ही राघवला सांगते. आणि जेव्हा आपण आपल्याला दरीत ढकलून दिलं तेव्हा आता दोन कारमधून मधू आणि अजून तिची पार्टनर कशी तेथून सावीला घेऊन निघून गेले हे सिंधू राघवला सांगते. आणि जेव्हा सिंधू ही दरीत पडलेली असते त्याच वेळेस आता डोक्यावरती लाकडाचा भारा घेऊन गोदा मावशी तिथून जात असताना गोदा मावशीच्या डोळ्यासमोर आता सिंधू आलेली असते. सिंधूला त्या अवस्थेत बघून गोदा मावशी पटकन तिच्या डोक्यावरचे ते लाकडे खाली टाकते आणि सिंधूकडे पळत येते. त्यानंतर आता गोदा मावशी सिंधूच्या हातातील त्या बांगड्या, सिंधूच्या हातातील त्या अंगठ्या, सोन्याचे ते आता साखळी, घड्याळ सगळं काही काढून घेते आणि पटकन आता गोदा मावशी कुणाला तरी कॉल करून तिथे बोलावते. आणि मग गोदा मावशीने सिंधूला आता तिच्या घरी आणलेले असते. आणि आता राघवला कृष्णा दिसल्यानंतर राघव कसा गोदा मावशीच्या घरी आला आणि राघवने आता कृष्णाला कशी घरी येण्याची ऑफर दिली हे सगळं आता सिंधू राघवला सांगते. आणि आपण कसे गोदा मावशीला घेऊन आता रत्नपारख्यांच्या घरी आलो हे सिंधू राघवला सांगते. गोदा मावशीला आता सिंधूने सांगितलेले असते की आपला प्लान सक्सेस होणार मावशी आणि मला माझी सावी नक्की मिळणार. गोदा मावशीला आता कृष्णाने सांगितलेले असते की ही लढाई आता कृष्णाला एकटीलाच लढायची हे सगळं आता सिंधू राघवला सांगते. त्यानंतर आपण आता मधुला गोदा मावशीला दाखवलेल्या त्या पोरीचा फोटो तो आपला दाखवला ना, तो फोटो बघून आपल्याला खूप हायसं वाटलं आणि त्या पोरीला आपल्याला बघायचं हे आपण कसे मधुला सांगितले हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता मधुने सांगितलेले असते की उद्या सकाळी मी तुला त्या मुलीला भेटवीन. आणि एका अंधाऱ्या जागी घेऊन जात मधुने आपल्याला कसे सावीला बेशुद्ध अवस्थेत दाखवले हे सगळं आता सिंधू राघवला सांगते. सावीला बघताच आपण कसे सावीच्या जवळ गेलो, आपण कसे सावीला बघून आता भावूक झालो, सावीचा हात कसा आपण हातात घेतला हे सगळं आता सिंधू राघवला सांगते. आणि पुन्हा मधुने टाळ्या वाजवून सावीला कसे घेऊन जाण्यासाठी सांगितले आणि एक बाई येऊन व्हीलचेअरवर असलेल्या सावीला कशी घेऊन जात होती त्यावेळेस त्या बाईचा हात सिंधूने कसा बघितला हे सिंधू आता राघवला सांगते. आणि ज्या वेळेस आता शकुंतला ही आपल्याला भेटायला आली त्यावेळेस शकुंतलाचे आपण दोन्ही हात धरताच ते हात दुसरे तिसरे कुणाचे नसून आता सावीला घेऊन जात असलेल्या बाईचे होते हे आपल्याला कसं समजलं हे सिंधू आता राघवला सांगते. आणि त्यानंतर आपण CBIच्या वेशात आता शकुंतलाच्या घरी जात शकुंतलाच्या घरावर धाड टाकत असताना शकुंतलाने आपल्याला कसे सत्य सांगितले त्या सिंधूचा अंकुर बी जिवंत आहे आणि ती सावी बी जिवंत आहे आणि मधूने त्या सावीला किडनॅप केलं आणि मधूनेच अंकुरला पळवलं. हे सत्य आता शकुंतलाने आपल्याला कसे सांगितले हे सिंधू आता राघवला सांगते. आणि आता पटकन सिंधू तिच्या पिशवीमधली बंदूक काढून ती राघवला देते. तेव्हा आपली बंदूक सिंधूने नेलेली बघून राघवला मोठा धक्का बसतो. अवाक होऊन राघव आता सिंधूकडे बघत असतो आणि सिंधू राघवला सगळं काही सांगत असते. ज्यावेळेस आपण गन घेऊन आता शकुंतलाच्या घराच्या दरवाजासमोर उभा होतो आणि शकुंतला कशी दरवाजा उघडायला लागली, त्याच वेळेस आपल्याला पिंकीने कसे मागे ढकलले आणि पिंकीने तिचा प्लान आता आपल्याला कसा सांगितला हे आता सिंधू राघवला सांगते. तेव्हा आता सिंधूचे ते बोलणे ऐकताच राघव म्हणतो की नशीब बरं, तू हे अगोदर मला का नाही सांगितलं? आपण दोघांनी मिळून सावीचा शोध घेतला असता. सिंधू म्हणते की मला सतत वाटत होतं की हे सगळं तुम्हाला अगोदरच सांगावं, पण तुम्ही रागाच्या भरात मधुताईंना काही बोलला असता तर सगळंच फेल झालं असतं. तेव्हा आता राघव म्हणतो की मधुला तर आता मी सोडणार नाहीये. तेव्हा सिंधू म्हणते की काय करणार आहात तुम्ही? आणि राघव, मी तुम्हाला हेच सांगते की तुम्ही डोक्यात राग घालून घेऊ नका, तुम्ही असं काही करू नका, कारण आपली दोन्ही मुलं मधुताईंच्या ताब्यात आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तू काही काळजी करू नकोस, मी असताना त्यांना काहीही होऊ देणार नाही आणि आपला अंकुर तो जिवंत आहे, मला खूप आनंद झालाय सिंधू, असे राघव सिंधूला सांगतो. आणि आता आपला अंकुर कुठे आहे हे सुद्धा मधू तिच्या तोंडाने आपल्याला सांगेल, असे आता राग येऊन राघव हा सिंधूला सांगतो. आणि आता राग येऊन राघव त्याची गन तयार करतो. गन लोड करताच राघव हा रागाने आता विचार करू लागतो. तर सिंधू म्हणते, नाही राघव, तुम्ही असं काही करणार नाही. राघव, तुम्ही प्लीज असं काही करू नका. राघव, तुम्ही प्लीज माझं ऐका, असे आता सिंधू राघवला विनवण्या करत असते. पण राघव आता सिंधूचे काही एक न ऐकता गन घेऊन रागाने मधूच्या बेडरूमच्या दरवाजासमोर येतो आणि जोराने दरवाजाला लात मारतो. आणि आता राघव हा मधूला तिच्या बेडरूममध्ये शोधतो, पण मधू तिथे नसते. रागाने राघव आता गन घेऊन हॉलमध्ये येतो. मधू सोफ्यावर बसलेली असते. पटकन आता राघव रागाच्या रुद्रावताराने मधूवर गन रोखून धरतो. तेव्हा आता राघवचा तो रुद्रावतार आणि ती अवस्था बघून मधूला मोठा धक्का बसलेला असतो. पाठीमागून सिंधू आता पळत येत राघव असे म्हणत राघवला समजावू लागते. घाबरतच आता मधू उठून उभा राहते आणि म्हणते की राघव, अरे तू हे काय करतोयस? गन खाली कर अगोदर. तेव्हा राग येऊन राघव म्हणतो की माझी ही अवस्था आहे ना, ही फक्त तुझ्यामुळे झाली आहे मधू. राघव म्हणतो, आतापर्यंत मी तुला माझी सगळ्यात चांगली मैत्रीण समजत होतो आणि काय केलंस तू हे? राघव म्हणतो की स्वतःच्या सुखासाठी तू माझ्या आयुष्याची वाट लावून टाकली. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. घाबरतच रडत मधू म्हणते की हे बघ राघव, तू काय बोलतोयस ते मला काहीच कळत नाहीये आणि मी काहीच केलेलं नाहीये. मधू म्हणते की अरे, आजपर्यंत मी फक्त तुझाच विचार केला आहे. तेव्हा राघव म्हणतो, खोटं बोलतेस तू, तेव्हा देखील तू खोटं बोलली आणि आत्तासुद्धा खोटं बोलते, एक नंबरची तू खोटारडी आहे. तेव्हा मधू समजावू लागते आणि म्हणते की राघव, तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
तेव्हा आता मधू म्हणते की राघव, मी तुला का खोटे बोलेन आणि तुला माझ्याबद्दल कुणी काही सांगितलंय का? आणि आता राग येऊन मधू ही कृष्णाकडे बघते आणि रागाने कृष्णाकडे येत म्हणते की कृष्णा, तू माझ्याबद्दल राघवला काही सांगितलंय का? काय सांगितलंय तू तू सांग. तेवढ्यात पाठीमागून राघव पुन्हा मधूवर धावून जातो आणि मधूचा हात आपल्याकडे ओढून राघवने आता मधूला जोराने आपल्याकडे ओढलेले असते. राघव आता मधूला ओढतच म्हणतो की तिने मला सगळं काही खरं सांगितलंय. तिने मला हे सांगितलंय की आत्तापर्यंत तू जे काही केलंय ना ते सगळं. राघव म्हणतो की तू मला फसवलंय, सिंधूला फसवलंय आणि आम्हा सगळ्यांनाच तू फसवलंय मधू. राघव म्हणतो की फक्त तुझ्यामुळे आमची सावी आमच्यापासून लांब आहे असे म्हणत राघव आता ती गन मधूच्या डोक्यावरती धरतो. तेव्हा मधू खूप घाबरलेली असते. राघव म्हणतो की आणि तुझ्यामुळेच आमचा अंकुर आमच्यापासून लांब गेला. राघवचे ते शब्द ऐकताच मधूच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. राघव म्हणतो की आता मला सत्य कळलंय आणि मला कळलंय की आमचा अंकुर जिवंत आहे आणि तू त्याला आमच्यापासून लांब ठेवलंयस असे म्हणत आता राघव पुन्हा ती गन मधूवरती रोखून धरतो. राघव म्हणतो की बोल, मी खरं बोलतोय ना? तेव्हा आता सिंधू राघवला समजावू लागते. तेव्हा आता राघव सिंधूला म्हणतो की तू थांब. राघव आता मधूला म्हणतो की आणखी एक गोष्ट मधू. राघव म्हणतो की मधू, ही जी तू बघते ना ती कृष्णा नाहीये, ती माझी सिंधू आहे. आणि आता राघवचे ते शब्द ऐकताच मधू ही मोठे डोळे करून आता सिंधूकडे बघते. तेवढ्यात आता राघव पुन्हा गन मधूवर रोखून धरतो की याची शिक्षा तुला मिळणार मधू. आणि आता इकडे राघवने बंदूक रोखून धरताच आता इकडे सिंधू ही राघवकडे येते आणि राघवच्या हातातील बंदूक हिसकावू लागते आणि म्हणते की राघव, तुम्ही डोक्यात राग घालून असं काही करू नका राघव. तर राघव आता सिंधूला बाजूला ढकलून देतो आणि आता सिंधूसुद्धा राघवला धरू लागते. तर आता मधू उठून राघवची गन धरत राघव प्लीज तू असं काही करू नको असे म्हणत राघवला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण जोराने पिसाळलेला राघव आता मधूला जोराने ढकलून देतो. तर राघव मधूला जोराने ढकलून देताच मधू ही सोप्यावर पडते आणि त्या क्षणी रागाने राघवच्या बंदुकीतून सुटलेली गोळी मधूच्या छातीत घुसलेली असते आणि त्या क्षणी मधूच्या छातीतून भळभळा रक्त येऊ लागते आणि राघवने अखेर मधूला तिच्या पापाची भयानक शिक्षा दिलेली असते. मधूला लागलेली गोळी आता बघताच मधूच्या छातीतून रक्त येऊ लागते आणि ते बघून आता सिंधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मधू आता अर्धमेली झालेली असते. मधू म्हणते की राघव, तू या सिंधूसाठी आणि तुझ्या मुलांसाठी माझ्यावरती गोळी चालवलीस. मधू आता रडतच राघवला सांगत असते की राघव, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं पण तू कायमच माझं प्रेम धुडकावलंस. राणीच्या डोळ्यात पाण्याच्या धारा वाहत असतात. राणी म्हणते की तुला याची किंमत मोजावी लागेल राघव.
रडतच मधू म्हणते की तुला फक्त एवढंच कळलंय की अंकुर जिवंत आहे, पण अंकुर कुठे आहे, तो कसा दिसतो हे फक्त मलाच माहीत आहे. ते ऐकून आता सिंधू आणि राघवला आणखीनच मोठा धक्का बसतो आणि तुम्हाला ते कधीच कळणार नाही असे मधू राघव आणि सिंधूला बोलते. आता मधूला खूप त्रास होत असतो. मधूच्या छातीत गोळी घुसलेली असते. मधू म्हणते की सावी आणि अंकुर तुला कधीच दिसणार नाही आणि नशीब आजपर्यंत मी राघवच्या प्रेमात झुरत होते. मधू आता सिंधूला म्हणते की सिंधू, तू तुझ्या मुलासाठी तडफडशील पण ते तुला कधीच दिसणार नाही. मधू आता रडतच हळू आवाजात म्हणते ती तुला कधीच दिसणार नाही असे म्हणत आता मधूने तिचे डोळे झाकलेले असतात आणि मधू हे जग सोडून गेलेली असते. ते बघून आता सिंधूला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की राघव, हे काय केलंय तुम्ही? आणि आता राणीने डोळे झाकून राणी ही आता निघून गेलेली असते. तेवढ्यात आता राजश्री आणि काकू ही पळत पळत तिथे येतात. तेव्हा राणीला त्या अवस्थेत बघून काकूला मोठा धक्का बसतो. राणीच्या खांद्यावर हात ठेवत काकू म्हणते की राणी, अगं काय झालं हे? आणि आता काकू राघवकडे बघते आणि आता लगेचच आता काकू ही रागाने राघवकडे बघते. तर तेवढ्यात पाठीमागून DIG sir आणि इन्स्पेक्टर तिथे आलेले असतात आणि लगेचच DIG sir म्हणतात की मिस्टर राघव आणि DIG sir आता राघवच्या हातातील ती बंदूक आपल्या हातात घेत इन्स्पेक्टरकडे देतात आणि राघवला घेऊन निघून जातात. तेव्हा आता मोठ्याने सिंधू ओरडत म्हणते की अहो, त्यांना तुम्ही कुठे घेऊन जाता, त्यांनी काहीही केलेलं नाहीये. राग येऊन आता काकू सिंधूला म्हणते की बस कर तुझी नाटकं आणि गप्प बस असे म्हणत आता काकू ही जोराने सिंधूच्या कानाखाली मारते. काकू म्हणते की हे जे घडतंय ना ते सगळं तुझ्यामुळे घडतंय. तेव्हा आता राजश्री म्हणते की अहो वहिनी, तुम्ही हे काय बोलताय? आणि आता लगेचच ते बघून आता राजश्रीला चक्कर येऊन राजश्री खाली पडते. ते बघून आता मोठ्याने सिंधू आई असे ओरडते आणि पटकन आता सिंधू ही भानावर येते. तेव्हा आता बेडरूममध्ये राघवला सांगायला जात असतानाच आता सिंधूच्या हे सगळं डोक्यात येतं आणि आपण जर राघवला हे सगळं सांगितलं तर आपल्या आयुष्यात हे असं होईल असे चित्र आता सिंधूच्या डोळ्यासमोर उभं राहिलेलं असतं. इकडे आता राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, बोल ना, काय सांगायचंय तुला? आणि आता सिंधूच्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहिलेलं असतं. तर चुटकी वाजवत राघव सिंधूला भानावर आणतो आणि म्हणतो की काय सांगायचं होतं तुला? आणि आता सिंधू ही फक्त आता राघवकडे बघत असते. इकडे आता शकुंतला ही रागाने CBIच्या ऑफिसमध्ये फोन करते आणि म्हणते की आमच्या घरावरती रेड कशी पडली आणि तुम्हाला सांगायचं नव्हतं का आम्हाला अगोदर? तेव्हा तो ऑफिसर म्हणतो की अहो मॅडम, याबद्दल मला सुद्धा काही माहिती नाही. शकुंतला म्हणते की कमाल आहे तुमची, तुम्ही म्हणता तुम्हाला माहीत नव्हतं तर मग आम्ही तुम्हाला कशाला पोचतोय? तो ऑफिसर म्हणतो की पण मला तुम्ही सांगा ना, ते कोणत्या नावाने तिथे आले होते? तेव्हा आता शकुंतला म्हणते की आता त्यांची नावंसुद्धा का? मला त्यांची नावं नाही आठवत. शकुंतलाला आता तो ऑफिसर म्हणतो की मॅडम, तुम्हाला नावंसुद्धा माहिती नाही आहे, मग तुमच्या घरावरती रेड कशी पडली? शकुंतला म्हणते की आता ते सुद्धा आम्हीच शोधून काढू का? शकुंतला म्हणते की म्हणजे तुमचा काहीच उपयोग नाही आम्हाला. आणि शकुंतला फोन कट करते. आणि त्यानंतर आता शकुंतला विचार करते की म्हणजे ही रेड खोटी होती तर. आणि मग शकुंतला विचार करते की त्या दोन बायका आपल्याकडे CBI बनून आल्या होत्या, त्या कोण असतील? इकडे आता सिंधू एकटक नजरेने राघवकडे बघत राघव समोर येते. तर राघव हाताची घडी घालून कृष्णाला म्हणतो की बोल, काय सत्य समजलंय तुला? तेव्हा आता सिंधू विचार करते की जर राघवला अंकुरचे सत्य सांगितले आणि आता सावीचे सुद्धा सत्य सांगितले तर आपल्याला आपले दोन्ही मुले मिळतील का? तेव्हा आता सिंधू विचार करते की राघवने जर सत्य समजून चुकीचा निर्णय घेतला तर मी माझ्या दोन्ही मुलांना कधीच मिळू शकत नाही आणि बघूही शकणार नाही. इकडे आता बाजूला जात सिंधू विचार करते की मी एवढी मोठी गोष्ट राघवपासून लपून तरी कशी ठेवू? तेव्हा आता सिंधूची द्विधा मनस्थिती झालेली असते. सांगू की नको सांगू या विचारात आता सिंधू पडलेली असते. सिंधू म्हणते की मी जर सत्य त्यांना सांगितलं तर यावेळी ते मला माफ करू शकतील का? तेव्हा आता सिंधू गणपती बाप्पाची आठवण काढून धावा करते आणि म्हणते की बाप्पा, मी आता काय करू? संकटाच्या वेळी योग्य मार्ग तूच मला दाखवला आहेस आत्तापर्यंत. आणि आता राघव ह्या कृष्णाला म्हणतो की कृष्णा, तू मला काहीतरी सांगणार होती, सांगणार आहेस की नाही? तेव्हा रागाने कृष्णा ही बाहेर निघून जाते. तेव्हा आता राघव पुन्हा विचार करू लागतो. यानंतर आता इकडे शकुंतला ही मधूला फोन करते. मधू म्हणते की बोला ना शकुंतलाजी. तर शकुंतला म्हणते की त्याचं काय झालं, आमच्याकडे CBIची रेड पडली. तेव्हा घाबरूनच मधू म्हणते की बोला ना, मग काय झालं? हा, आणि आता घडलेली सगळी हकीकत शकुंतला मधूला सांगते. त्यानंतर आता इकडे कृष्णा ही मधूकडे येते आणि म्हणते की आपल्याला गोदा मावशीला ती तू दाखवलेली पोरगी खूप आवडेल. कृष्णा म्हणते की पण तिची एक छोटी कंडिशन आहे. तर मधू म्हणते काय कंडिशन आहे? तेव्हा आता कृष्णा म्हणते की गोदा मावशीला त्या छोकरीबरोबर थोडा वेळ घालवायचा आहे. इकडे आता कृष्णा ही गोदा मावशीकडे येते आणि गोदा मावशीला म्हणते की मधूने इतक्या दिवस माझ्या मुलांना माझ्यापासून लांब ठेवलं ना, तेव्हा आता मी तिची चूक कशी तिच्यावरच उलटवते ना, हे तू बघच मावशी आता. असे म्हणत कृष्णाने सुद्धा मोठा डाव खेळलेला असतो. आणि आता गोदा मावशीला सावीसोबत वेळ घालवायचा आहे असे म्हणत मधू आता सावीला कसे गोदा मावशी कडोय देते आणि मधूला कसे आता हात हलवून परत जायला लावते हे बघण्यासाठी आणि आता लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.